नमस्कार मित्रांनो, गणेशाचे आगमन झाले आणि 10 दिवस कसे सरले ते समजलेच नाही. गणेश उत्सवाचे हे बदलते रूप तुमच्या लक्षात आलेच असेल. म्हणून मनात एक प्रश्न निर्माण झाला की कुठे नेऊन ठेवलाय हा सार्वजनिक गणेशोत्सव? चला पाहूया स्पेशल रिपोर्ट. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी आणि लोकमान्य टिळकांनी पुण्यात सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ रोवली. काय होता उद्देश त्यांचा? जनसामान्यांना एकत्र करणे आणि इंग्रजांविरुद्ध लढा देणे. इंग्रज जाऊन आता 150 वर्षे होऊन गेली, परंतु सार्वजनिक गणेशोत्सव मात्र तसाच चालू आहे. पूर्वीच्या आणि आत्ताच्या गणेशोत्सवात नक्कीच बदल झाला हे मात्र मान्यच करावे लागेल. आणि म्हणूनच मनात एक प्रश्न निर्माण होतो की कुठे नेऊन ठेवलाय सार्वजनिक गणेशोत्सव? काही मंडळे अजूनही गणेशोत्सवाचा उद्देश आणि आपली संस्कृती टिकवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करताना दिसत आहे. हे झाले संस्कृतीचे दर्शन आणि जतन. परंतु काही ठिकाणी या संस्कृतीच्या नावाखाली फक्त आणि फक्त धांगडधिंगाच चालू आहे. या कर्कश आवाजामुळे अनेक रोगांना निमंत्रण तर मिळतेच, परंतु देवासमोर आपण काय करतो याचे भानसुद्धा या पिढीला राहिले नाही. देवाच्या आणि संस्कृतीच्या नावाखाली चालणारा धांगडधिंगा आता पाहवत नाही. आणि पुढे भविष्यात हे असे चालू राहिले तर फक्त संस्कृती हा शब्दच नावाला राहणार आणि केवळ धांगडधिंगाच पाहायला मिळणार, हे मात्र नक्कीच.